आज भारतीय संविधान दिवस आहे. संविधानाचा संपूर्ण देशामध्ये आदर सन्मान आणि सगळ्यांच्या हृदयामध्ये संविधान आहे. आणि मला असं वाटते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाच्या माध्यमातूनच संपूर्ण देश वाटचाल करत आहे आणि मजबूत आहे आणि संविधानाचा सगळे लोक आदर करतात. संविधान दिवसाच्या मी सगळ्यांना शुभेच्छासुद्धा देतो. ज्या ठिकाणी काँग्रेसचे काही नेते अमरावती जिल्ह्यामधले जे संविधानाला धरून राजकारण करतात, ज्यांनी संविधानाचा खोटा प्रचार करून संविधानावर आपली राजकीय पोळ्या शेकून स्वतःचं राजकारण तापवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, त्यांना माझा सल्ला आहे, जब तक सूरज चांद रहेगा तब तक संविधान रहेगा. आणि जे काँग्रेसचे लोक डोळा लावून आहे, कुठेतरी त्या आगीमध्ये तेल टाकून संविधानाचा वापर करून आपलं राजकीय पुनर्वसन कसं होईल, पण एक लक्षात ठेवा, संविधानावर विश्वास ठेवणारा प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वावर सुद्धा विश्वास ठेवत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संविधानाच्या काटेकोर पालन करून संविधानाच्या विचाराला घेऊन सोबत चालतात. आम्ही आमदार म्हणून संविधानाच्या विचारावर काम करतो, संविधानाच्या दिशेने आमचं प्रत्येक पाऊल असते. तर ज्या ठिकाणी काँग्रेसचे काही लोक अशा प्रकारचा खोटा प्रचार करून ज्यांनी लोकसभेमध्ये लोकांच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकलं, धूळ फेकली आणि स्वतःच्या राजकीय रोट्या शेकून घेतल्या, ते सुद्धा आता लोकांच्या लक्षात आलं. फक्त तो अजेंडा काँग्रेसचा फक्त इलेक्शन पुरतं होता, लोकसभेपुरतं, आणि त्याच्यामुळं अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. संविधानाचा खोटा वापर करून, खोटा प्रचार करून त्या ठिकाणी मतं जरूर मिळाले, पण अनेक जिल्ह्याचं वाटोळं केलं, हे जनता डोळ्यांनी पाहत आहे. म्हणून संविधानाचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांना माझी सलाह आहे की तुम्ही आता घरी बसलेले आहे, घरी बसून संविधानावर बोलू नका, संविधानावर चालण्याचा प्रयत्न करा, हा माझी सलाह आहे.
आज संविधान दिन आहे. संविधान जपलं पाहिजे. जर संविधान जपलं नाही तर आपण देश जपू नाही शकणार. आपल्याला देशाची भविष्य जर व्यवस्थित पाहिजे असेल तर कोणत्याही हालतीत संविधानाला मानणारी मंडळी एकत्र आली पाहिजे. हा विचार आहे, सर्वधर्म समभावाचा विचार आहे आणि सर्वधर्म युनिटी आणि डायव्हर्सिटी आपल्या भारत देशाला, आपल्या या देशाला, हिंदुस्थानाला, आपल्या देशाला, इंडियाला, म्हणजे सगळे नावं एकच आहेत, वेगळ्या वेगळ्या नावांनी उच्चारलं तरी एक आहे. युनिटी अँड डायव्हर्सिटी हा मूल मंत्र आहे आणि संविधान एकत्र ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. संविधानाला मानणारी मंडळी सगळी एकत्र आली पाहिजे आणि ज्या जातीवाचक जी लोक आहेत, एक दुसऱ्यासोबत जी भांडणं करतात, त्या लोकांना बाजूला ठेवलं पाहिजे. काल परवा मी काही नौटंकी लोकांचं भाषण ऐकलं, म्हणजे काँग्रेस म्हणजे मुसलमान, मुसलमान म्हणजे काँग्रेस. माझं असं म्हणणं आहे, आदिवासी म्हणजे काँग्रेस, दलित म्हणजे काँग्रेस, मागासवर्गीय म्हणजे काँग्रेस, अजून कोणची जात असेल ती म्हणजे काँग्रेस, हिंदू म्हणजे पण काँग्रेस. काँग्रेस सगळ्यांना एकत्र घेऊन चालत असते. काँग्रेस काही एका धर्माची, एका जातीची नाही आहे. ज्या ज्या गोष्टी संविधानामध्ये लिहिलेल्या आहे त्याचं पालन करणारा पक्ष म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेसच या देशाचं भविष्य आहे. नाही तर उद्या अराजकता फैलवण्याचा जो प्रयत्न होतो आहे तो प्रयत्न जर कोणी दाबू शकतं तर हा काँग्रेस हा विचारच दाबू शकतं, असं माझं मत आहे.